तर हे माझ्या सकाळच्या कामांना सुरुवात होती. तर आपण जे पक्ष्यांसाठी भांडं बांधलेलं होतं ना, तर त्या भांड्यात मी पाणी टाकून दिलेलं आहे, कारण तिथं आता पक्षी यायला लागले. कारण बरेच दिवस त्यांना त्याची ओळख नव्हती, कारण कोणत्याही गोष्टीची ओळख व्हायला थोडासा वेळ लागतो. तर आता तिथं चिमण्यासुद्धा येतात आणि बरेचसे पक्षी येऊन तिथं ते दाणे पण खातात आणि पाणी पण पितात. तर नळ आलेले होते, तर मग हातोहात मी सगळा पोर्च पाण्यानं धुवून काढला, झाडांनाही पाणी देऊन दिलं, कारण आता उन्हाळा लागल्यामुळं झाडांना कसं आता तिसऱ्या दिवशी पाणी द्यावं लागतं. तर नळ आलेले होते, तर म्हटलं चला आपण आता झाडांनाही पाणी देऊन देऊया. तर सकाळी सकाळी म्हटलं ताईंना थोडासा व्हिडिओ शेअर करूया. तर हे बघा, तर ज्या भांड्यामध्ये आपण दाणे आणि पाणी ठेवलेलं होतं तर तिथं आता चिमण्या यायला लागल्या होत्या. हे बघा, इथे एक चिमणी कशी मस्तपैकी दाणे खात होती. तर मला छान वाटलं ते पाहून, कारण आपण जे केलं तर त्याचं आपल्याला फळ भेटलं. त्याच्यानंतर मी घरात आले, कारण आज 10वीचा पेपर होता, तर माझ्या मुलीला पेपरला जायचं होतं, तर तिला नाश्ता बनवायचा होता. तर तुम्ही इथं बघत असाल तर हे मुरमुरे, तुम्ही ऐकलत का कधी मुरमुऱ्याचे पोहे? म्हणजे पोह्यासारखे बनवायचे. तर इथं सेम मी त्याच पद्धतीनं बनवते. पोह्यासारखेच ते भिजून घ्यायचे, फक्त ते पाण्यात टाकायचे 2-3 मिनटं आणि ते उपसून घ्यायचे पाण्यातून. आणि त्याच्यातलं म्हणजे ते खराब पाणी असतं ना, तर तुम्हाला दिसणारच ते केल्याच्यानंतर. तर त्याच्यानंतर ते उपसून घ्यायचे आणि कांदा, तुम्ही त्याच्यात टमाटरही टाकू शकता, शेंगदाणे, हिरवी मिरची. तर मी हिरवी मिरचीच्या ऐवजी ते तिखट वापरलेलं आहे, तुम्ही हिरवी मिरची टाकली तरी चालेल. थोडंसं लिंबू, हे सगळं टाकून सेम पोह्यासारखेच बनवायचे. आपण सेम पोहे कसे बनवतो त्या पद्धतीने ते बनवायचे. आणि हे जे मुरमुरे ना, तर यांना आपल्याला ॲसिडिटीचा त्रास बिलकुल होत नाही. म्हणजे ज्या लोकांना ॲसिडिटीचा त्रास आहे तर त्यांनी नक्की हे ट्राय करून बघा, बिलकुल तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होणार नाही. आणि टेस्ट इतकी भारी येते त्याची, इतकी छान लागतात ते खायला. आम्ही जे आपण मार्केटमधून पोहे आणतो ना, तर त्या पोह्यापेक्षा आम्ही हेच पोहे म्हणजे बनवून खातो. म्हणजे मी सहसा पोहे कधीच वापरत नाही. मग आम्हाला पोहे खायची इच्छा झाली तर ह्याच पद्धतीनं मी पोहे करते आणि खाते. तर म्हटलं चला आपल्या ताईंना आपण ही शेअर करूया. तर हे बघा, इथं मी माझ्या मुलींची प्लेट तयार करून दिली, कारण तिला वेळ होत होता. तर तिला मी सर्वप्रथम तिचं आवरून दिलं आणि त्याच्यानंतर देवांश उठलेला होता. मी तुम्हाला थोडीशी क्लिप दाखवली. तर त्याला लगे ब्रश करायचा होता. तर हे बघा, इथं देवांश त्याच्या हातानं कसा ब्रश करतोय. तर चला ताईंनो, माझ्या आता सकाळच्या कामांना सुरुवात झालेली. तर चला, तर चला ताईंनो, माझी सकाळची सगळी धावपळ झालेली आहे, कारण माझ्या मुलीचा आज पेपर आहे, तर ती नेमकीच पेपरला गेलेली आहे. तर मी तिचं सगळं आवरून दिलेलं आहे. तर मला आता देवपूजा करायची आहे. तर चला मी आता देवपूजेसाठी फुलं तोडून घेते आणि त्याच्यानंतर बोलते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आज मी सकाळीच माझ्या मुलीचं सगळं आवरून दिलं, कारण आज 10वीचा पेपर आहे ना. तर मग तिचा पेपर असल्यामुळं तिचं सगळं आवरून दिलं. आज ती नाश्ता करून गेलेली आहे. आणि आज माझे मिस्टर आहे ना, तर ते स्कूलमध्ये हिस्ट्री आणि इंग्लिश हे दोन विषय शिकवतात. तर आज हिस्ट्रीचा पेपर असल्यामुळं मग त्यांनी टिफिन काही नेला नाही, कारण मुलींना घेऊन आज पेपरला येणार आहे. तर त्याच्यामुळे म्हणे ते मी दुपारी घरी येणार जेवायला 12 वाजता. तर म्हटलं चला आता सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मग आता मला स्वयंपाक करायचा आहे. सर्वप्रथम मला आता देवांची आंघोळ करायची, तर मी देवांची आंघोळ घालून घेते आणि त्याच्यानंतर देवपूजाही करायची, तर देवपूजाही करून घेते. तर इथं देवांची आंघोळ झाली. हो ना देव, आंघोळ केली तू? आणि TV बघतोय देवांश. इथं माझी छान पूजा करून झालेली आहे. तर चला मग आता मला स्वयंपाक करायचा आहे. तर रात्री ना मी इथं हे अख्खा मसूर आहे ना, तर तो भिजत टाकलेला होता. तर मी याची आज तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे, झटपट होणारी रेसिपी. तर चला मी याला कुकरला लावून देते. बस याची एकच शिट्टी करून घ्यायची, जास्त नाही शिट्टी मारायची, बस एक शिट्टी मारायची आणि लगेच गॅस बंद करायचा. तर सर्वप्रथम मी याला कुकरमध्ये शिजून घेते आणि त्याच्यानंतर दाखवते. तर रात्री मी जो तेव्हा अख्खा मसूर आहे ना भिजत टाकला, तर तेव्हा मी स्वच्छ तो 2-3 पाण्यानं धुवून घेतलेला होता, कारण त्याला केमिकलयुक्त पावडर लावलेली असते. तर तो चांगला स्वच्छ 2-3 पाण्यानं धुवून घ्यायचा. तर इथं मी कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये बस त्याची मी एकच, जर आपण त्याच्यात जास्तीच्या शिट्ट्या मारत बसलो तर ते एकदम गाळ होऊन जाईल, तर आपल्याला जास्त गाळणी बनवायचं आहे. तर इथं मी अख्खा मसूर आहे ना तर कुकरला लावून दिला, तर तोपर्यंत मी मसाले काढून घेते. तर मी इथे एकच शिट्टी होऊ दिली, बस एका शिट्टीच्यावर मी म्हणजे दुसरी शिट्टी होऊच दिली नाही, लगेच गॅस बंद केला. तर तो एकदम परफेक्ट शिजलेला आहे, आपल्याला जसा पाहिजे होता तशा त्या पद्धतीने तो मी आता ह्याच कुकरमध्ये भाजीला फोडणी देते. तर इथं मी कुकर टेकवलेला आहे, तर मी आता त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. तर आता मी याच्यामध्ये सर्वप्रथम मोहरी टाकून घेते, त्याच्यानंतर जिरं, त्याच्यानंतर कांदा, लसण ठेचून घेतलेला आहे. तुम्ही त्याच्यामध्ये टमाटरसुद्धा ॲड करू शकता, पण मी काही टमाटर ॲड केलं नाही. टमाटर होतं पण मग मी काही केलं नाही. माझ्या मिस्टरांना टमाटर काही जास्त आवडत नाही. ते व्यवस्थित चमच्याच्या साहाय्यानं परतून घ्यायचं. तर इथं कांदा लालसर झालेला आहे, तर मी आता त्याच्यामध्ये मसाले ॲड करते. तर मी वेगळा काही मसाला बनवला नाही, मी साधे सिंपलच मसाले त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. सर्वप्रथम मी त्याच्यामध्ये हळद टाकून घेतली, घरचा काळा मसाला, घरचं लाल तिखट, कश्मीरी लाल मिरची पावडर आणि हा लाल मसाला तो सुद्धा ॲड केला, 1 चमचा धनिया पावडर. इथं मी पूर्ण मसाले ॲड करून दिले, तुम्हाला दिसत असेल. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते. सर्वप्रथम आपल्याला हे मसाले ना तर ते शिजून घ्यायचे, तर त्याच्यासाठी मी थोडंसं पाणी ॲड केलं. तुम्हाला दिसत असेल तर मसाल्याने बघा एकदम छान तेल सोडलेलं आहे, तुम्हाला दिसतंय. तर चला मी आता हा अख्खा मसूर आहे ना तर याच्यामध्ये ॲड करते. त्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करते. तर चवीनुसार मीठ. तर चला मी आता एक उकळी देते आणि उकळी आल्याच्या नंतर दाखवते. तर इथं भाजीला उकळीपर्यंत आहे ना तर याच्यामध्येच मी कणिक मळून घेते आटा मेकरमध्ये. तर चला, तर इथं मी त्याच्यामध्ये आता पाणी टाकून घेते. पाणी एकदम जास्त नाही टाकावं लागत त्यात, कारण थोडं थोडंच पाणी टाकावं लागतं. एकदम जास्त पाणी टाकलं तर आपलं कणिक पातळ होणार. तर मग मी थोडं थोडं त्यात पाणी टाकून इतकं छान आणि मऊसूत असं कणिक मळून घेतलेलं आहे आणि एकदम नरम पोळ्या येतात ह्या कणिकच्या. तर मला सहसा ह्याच्यातच कणिक भिजवायला आवडतं. तर हे बघा इथे याला थोडंसंही कणिक राहिलेलं नाही, पूर्ण व्यवस्थित कणिक मळून झालेलं आहे. तर चला मी आता पटकन पोळ्यासुद्धा टाकून घेते. तर हे बघा इथे एकदम मऊसूत असं कणिक झालेलं आहे, तुम्हाला दिसत आहे एकदम मऊ कणिक झालेलं आहे. तर चला इथं भाजीला सुद्धा उकळी आलेली आहे. इथे हे बघा एकदम भाजीला मस्त उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि वास तर इतका छान येतोय भाजीचा. तर चला मी आता गॅस बंद करते आणि पटकन पोळ्या टाकून घेते. तर माझी भाजी करून झालेली आहे आणि भातसुद्धा करून झालेला आहे आणि माझे मिस्टर आलेले होते तर त्यांना लगेच जेवण करून जायचं होतं. तर मग मी आता इथं पटकन त्यांच्यासाठी पोळी टाकून घेते. म्हटलं चला पहिली पोळी टाकली की लगेच त्यांच्या ताटात ठेवूया आणि बाकीच्या पोळ्या नंतर टाकूया. तर मी म्हटलं चला ताईंना एक क्लिप दाखवूया. इतकी नरम पोळी येते, हे बघा एकदम मऊसूत. तर इथं मी त्यांचं ताट करून घेतलेलं आहे आणि ह्या पोळ्या मी बाकीच्या आता टाकून घेते. तर चला मग.
माझं सगळं आवरून झालं आणि तुम्हाला दिसत असेल गॅसच्या ओट्यावर एकदम क्लीन झालेलं आहे. म्हणजे मी सगळं आवरून घेतलेलं आहे गॅसच्या ओट्यावरलं. आणि सगळं आवरून झाल्याच्यानंतर तुम्हाला वाटत असेल ताई हे काय काम करतायत, तर इथं मी जे उडदाचे आणि मुगाचे पापड असतात ना तर ते बनवायचे. तर आपण जी मार्केटमधून डाळ आणतो तर त्याला केमिकलयुक्त पावडर लावलेली असते. तर इथं मी ती स्वच्छ पुसून घेत होते एका स्वच्छ कपड्यानं. जर आपण ती डाळ धुवून काढली तर पापडं कडक येतात, तर त्याच्यामुळं मग मी ती अशी स्वच्छ कपड्यानं पुसून घेत होते. तर इथं मी 2 किलो उडदाची डाळ आणलेली आहे आणि अर्धा किलो मी मुंगाची डाळ टाकणार आहे. तर माझं हेच प्रमाण असतं, मी ह्याच प्रमाणानं अशी हे पापड बनवते. तर इथं मधामधात माझ्यासोबत देवांश पण येत होता आणि इतका आजूबाजूनं डाळ सांडत होता, तर मला ती डाळ निवड म्हणजे वेचायलाही खूप वेळ गेला. तर इथं मी तेच पुसून घेत होते स्वच्छ. आणि तो काय माहिती काय असेल, तो घडी घडी नुसता फ्रीजच उघडतो. हे असे तुमचे मुलंही करता का मला हे नक्की सांगा. नुसतं काही काम नसताना घडी घडी नुसते फ्रीज उघडत राहतात. तर चला माझे हे काम करून झालेलं आहे. इथे ना ह्या डाळी मी स्वच्छ पुसून घेतल्या, हे बघा. आणि इथे हे मुंगाचं, तर मी आता हे उन्हात ठेवणार आहे. आणि जी उडदाची डाळ आहे ना तर ती 140 रुपये किलो दिली आणि मुंगाची डाळ 80 रुपये. तर चला मी आता पटकन हे उन्हात ठेवून देते, कारण आता बराच वेळ झालेला आहे, तुम्हाला घड्याळमध्ये दिसत असेल. तर 1 वाजायला 20 मिनटं बाकी. तर चला मी आता हे उन्हात ठेवून, बाहेर पोर्चवर ऊन आलेलं होतं, तर मग मी त्या डाळी तिथंच ठेवल्या. आणि संध्याकाळी ना मी ह्या डाळी आमच्या बाजूच्या ज्या काकू आहे तर त्यांच्याकडं दळायला देणार आहे. तर त्या मला दरवर्षी त्याच दळून देतात. तर आजचा व्हिडिओ ना ताईंनो मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्या जर कोणी मैत्रिणी असतील ना त्यांना तुम्ही नक्की शेअर करा. तर भेटूया आपण अशा एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.